हाय सुमेस्तांक, आज आमचें ॲशलीन नॅशनल लेवल कराटे कॉम्पिटिशनाक गेला. तशें फाटल्यान ॲशलिनाची भयण आसा जानिश. ॲशलिनाचें काम जावंक करनासा. आमी आतां आमच्या मायकर भायर सरल्या तांदळाचे लाडू करूंक क्रिसमसाक. तशें हांव, म्हजी आंटी, आंटी म्हळ्यार केदाळे हांव आंटी आपयना, आज आंटी आपोवचें. तशें आमी आज मांयच्या घरा वयचे, लाडू कशे करचे म्हणून क्रिसमसाक हांव तुमकां शिकयता आज. आमी आतां लागीं लागीं पावल्या मांयच्या घरा सचरपेटे. ल्हान आसतना माय आमकां सचरपेटे आपोवन हाडटाले, सोलोन आपोवन हाडटाले. हांगासर एक रोड पळयला पुरो, कितल्या वर्सां जावन येता, कोणें सोमा करूं ना. आमी पावल्या आतां मांयकर.
जाय जाल्यार मात.
गेले मुखार. हांगा ऑलरेडी लाडू करूंक लोक पुरा रेडी आसा. आनी काले केदाळ आयलोय? लाडू करूं मस्त लोक मात्र.
पांच जाण आयली. काले करू, काले करू लड्डू. खंयचे लड्डू पुरा रेडी जाल्ले? कोकोनट रेडी जाल्ले जावन आसा गे. बेगीन करूया.
आमी येवच्या पयले म्हणजे मम्मी ऑलरेडी पावल्या हांगा. काय आतां ओ रेडी जावन आसा मम्मी.
मम्मीचे एक्सप्रेशन पळय.
हय, माई घाल करना आसा. नार्ल काले कंचेंगे घाल म्हणजे.
तू काल गष्टित एक चूर म्हणे आयले गे मम्मा.
ओ आमची माय हांगा भाजी नुस्तें करते आसा, तांबडी भाजी नुस्तें करते आसा. पयलें परे आमकां देवानातलें, आतां गुड फॉर हेल्थ न्ही, पुरो वेता भितर. चड हांवें केलें पळय, लास्ट सुरू केल्लें हांवें. हां,
तू तू हुशार न्ही.
वाव जोगी. आमच्या कुटुंबाचो यंगेस्ट मेंबर ह्यो रोहन. मोबायल पळयल्या तक्षण लिपता तो. म्हज्या मम्मीन सुरय गोडी हाडलां, ताका घालूंक की घाल पुरो हाडलां वत्तू ना मिक्स करूंक लाडवाक.
घाल.
पुरा.
अरे ते दे ना घाल घे कितें कितें
लाडू करू शिकयता म्हणल्याने फर्स्ट स्टेप नाल्ल कांचो. नाल्ल न्ही, खोबरे न्ही. हा, खोबरे, ड्राय नाल्ल कांचो. नेक्स्ट स्टेप म्हाका ಗೊತ್ತು ना सांगता. सकाळी कामांत लागल्यांत.
अंतू काय ಗೊತ್ತೇ ते या पळय चुरी नायफान केल्यार कट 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 बारीक बारीक जाता, ते लालान बरें जाता झाडां ते मात.
हांगा डबल डबल कामां पळया. सेपरेट सेपरेट फ्राय करया म्हणून जालें फर्स्ट, मागीर ಒಟ್ಟುಕ್ फ्राय करया म्हणून ಒಟ್ಟುक घालून दवरलें हांगा. आतां ಒಟ್ಟುक फ्राय करूंक जायना म्हणून परतून सेपरेट करूंक भुरग्यांक घाला. ಒಟ್राशी काम दिवचें भुरग्यांक आसात न्ही काम करूंक म्हणून. काल ते
कॉफी कॉफी पावडर काढून फर्स्ट ये.
काल ते
पॉपी सीड्स.
Poppy seeds.
हा.
हां.
आणि black poppy seeds.
Black poppy seeds आणि व्हाईट पॉपी सीड्स. ते दोन कलर कॉफी कशें जावचे?
कॉफी.
हां.
ते सांगू का?
हां, सांग.
ते कॉफी बॉडी दिसता.
हा.
कॉफी पावडर बॉडी.
आं, कॉफी कॉफी पावडर कॉफी बरी दिसल्यार जालें न्ही. ओके.
अरे पहिले तुका तंतलीत कॉफी दिया रेती.
हम्म.
तंतलीत कॉफी दिया तुका.
हं. कॉफी ತಂದೊಂದು ಖರ್ಚಿನೆ ಬಲ. ಆ ಬಲ ಕಾಫಿ ತಂದೊಂದು ಖರ್ಚಿನೆ.
हा.
ತಂತ್ಲಿತ್ ಕಾಫಿ ದಿಯಾ ತುಕ.
लायट घालू ना गे.
ना.
उदक घालून बेल करून घे. म्हाका मेराडे नंतर घालू. ते आतां उदून काडीत कित्याक करता तर मुयो येतात.
आतां नार्ल कांतरल्या उपरांत आतां ब्रेक टायम. घरांत हांव केळी आयल्या हाडल्यांत सगळ्यांक. आतां ब्रेक टायम. कोणी च्या करून दिनात देखून केळी गावन आसात सगळें.
रोहनाक जाय केला बनाना.
पळय माम गेलो, ताणें कांय काम करूं नाका, काल केळी खावंक आयिल्लो. गडायची केळी गडायचीच जावची आमच्या जावं दी कोणाच्या जावं दी अंगडी री गडायच जावची. घरा गोड पॅक करून दवरिल्लें हाडूंक कूड आसत ना आमकां येताना. तशें जानिशाक आनी आनिशाक धाडलें पाटी पाटी वचून गोड हाडून आयलीं तीं घरा. गोड धाडूंक म्हणून आनिशाक आमी खतार तावन आपयला. खतार तावन खाली गोड गुद्दू म्हणून आयला तो. पळय काम करूंक नाका म्हणून शिकोवंक बसला, नातल्यार शिकना ते. आज काम करूंक आपयता म्हणून शिकोवंक बसला एग्जाम म्हणून.
गोड धाडोवंक एकलो, पळोवंक साबार. आमची माय पळय, मायन पयस बसून इन्स्ट्रक्शन दिवचें डायरेक्टर ती रायस लड्डू कशें करचें म्हणून डायरेक्टर तिणें. हें गोड बारी घट्ट आसा देखून अनिश सुत्यान धाडोवन आसा. बरें जालें आमी अनिशाक आपोवन हाडिल्लें, नातल्यार गोड कोणें गुद्दूनचे लाडू कोणें करचे. हे पळय आमचे मॅडम वासूंक बसुल्लें,
हा हा हा
आतां आयलां पळोवंक आयलां.
हाफ लाडू दियात.
पळयतात गोडे कॉलिंग
काल गोड धाडोवन आसा तूं पळयतात पळयल्यार काल करता म्हणून चिंताचे.
हाफ हाफ लाडू म्हाका.
चिल्लर पार्टी उलोवन आसात कचा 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 पचा करून. ही असिस्टंट डायरेक्टर दिते, डायरेक्टर हांगा आसा, असिस्टंट डायरेक्टर हांगा आसा. हे सुरय गोडाने ताचें पाक केलां, धाडून कांय पिठो जायना म्हणून कळ्ळें. आतां पाक करून पाक मिक्स करचें खंय.
स्पेशल
तिन्ना आता कसं तिका व्हडलें.
तिन्ना हा
अशें हांगा
हा कशी बरें घालाय. हा
समाधान.
नी पयले पुरो अशें करचे आसले लाडू
डिफरंट
हे चॉकलेट सिरप नाही है. आता नेक्स्ट स्टेप
वेळो वेळो.
तशें
येळो इलायची पावडर करून घाला.
Six feet length, three feet width.
हा दादा काढ आता.
गोड धाडून जालें. आतां तांदळाचे पीठ बोरसूनचे कार्यक्रम. लाडू म्हळ्यार पुरो बोरसूनचें अल्ले पुरो बोरसूनचें. सो आतां कपरा कालें गेला गोत्ता गोड पिठो केला, नार्ल खोबरें घालां, मागीर नाल्लाचें पीठ, मागीर इल्लें इलायची पावडर घालां. पू
नारलाचे पीठ घाले, नारलाचे पीठ, नारलाचे तांदळाचे पीठ.
ओ सॉरी, नाल्लाचें पीठ न्ही, मिस्टेक जाली, तांदळाचें पीठ काय तांदळाचें पीठ, तांदळाचो लाडू न्ही.
हे बिट्टर तुमचं बिट्टर म्हाका ना.
ये आतां मिक्स करूंक परतून बोळना. सो आनी ताका आपयला न्ही आमी पयस मिक्स करूंक कित्याचें काम आतां. सोमा बोरसाचें काय मायन म्हणा सोमा बोरसाचें
आणि आणि मामा
मिक्स केलो पिठो व्हरूंक इतले जाणां. आतां मिक्स केल्लें पुरो आमी मिक्सीन घालूंक वचून आसा. म्हळ्यार आमची मिक्सी ते कोटक्यार आसा, थोडे पुरो आमच्या मायन ते रांदचे. कोटके म्हळ्यार कोटके न्ही, आतां शितांनी ते भायर रांदतात न्ही, तशें आमी आमची मिक्सी थंय आसा.
आले ಗೊತ್ತೇ ಹಾ तो आसिस्टंट आसा सिक्स फीट. हा तुम्ही इल्ले रावताना सांबाळून रावा काही म्हणी मेल्ल्या.
कितले आणायचे?
लोक पळया, लोक पळया, एक मिक्सी हांगा लोक पळया राशी आयली आयली पूरा आयला हांगा मिक्सी हेंग व्हरूंक सगळे आयला. ती एक मिक्सी मिक्सी प्रवीण मामा कितें विट्टा आमकां पुरो वापरूंक पुरो जावचें कामां न्ही पुरो. फायनली ताणें पुरो पिठो करून दिलें. हे आमी पुरा कजिन्स दोगां मिस जाल्यां तातूंत. एकल्यान कराटे चॅम्पियनशिपाक गेला आनी एकल्याचें काजर करूंक तशें घरा आसा तें. हांगा मांयची पेस्ट शित्ते आसा. आमचे लाडू कन्न जावन आमकां जेवण रेडी जावन आसा. आतां मिक्सीन पुरो घालून पिठो कन्न जालें. आतां पाटी हाडून आयला घरा नेक्स्ट स्टेपाक.
भितर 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 भितर.
तूप मिक्सिंग कार्यक्रम. तीळ भरसूनचें आतां दोन्ही मिक्स केला. तीळ मिक्स कन्न जालो. आतां काजू मयो आनी किशमिशो तुपान भाजिल्ले घालून आसा. आतां एक आयदन पावना म्हणून आनी एक आयदन हाडून आयली. ಎಂತ काम इतल्यान जावन तिसल्यान घालचें, तिसल्यान जावन इसल्यान घालचें. सांगलें न्हय, मस्ताना आल्यार अशें जावचें, एकलें आल्यार सोमा करती आली. नातल्यार रे एकले तपस करूंक बसलां. ते आनी एकलो आनी एक कालिंग करना आसा.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಕಾಂಡ ಗುಳಿಗೆ ನಿಂಗೆ
ಇಲ್ಲ ಕಾಣು ನೋಡಿ.
ಇಲ್ಲ ಕಾಂಡ ಗುಳಿಗೆ ಆಯ್ತು ಗಿಮ್ನ ಮಗ लागता होय.
आता मायन घालले नाही.
ಎಂತ?
कोण केलं नाही त्या चॉकलेट.
चॉकलेट गलीचे गंगे ताका.
डायरी मिल्क.
डायरी मिल्क नाही.
चॉकलेट. हा ते.
मस्त जाणां बसलीं करूंक. आतां हें काम इल्लें कश्टाचें म्हणून सगळें उठोन गेल्यांत. एकल्यांत करनासा अंत बसल्या सगळें उठोन गेल्यात. आतां नार्ली लोणो जालो खंय देखून जानीश बसून करुटी ते आसा.
मिक्सीन पिठो केल्ले सोमा जावना खंय, लाडू करूंक सोमा येतेच ना खंय. आतां देखून परतून वानार कांडूंक हाडून आयल्यांत. पयलें पुरा अशेंच जाल्लें लाडू करचे म्हळ्यार, आतां पुरा नवे नवे टॅक्नोलॉजी मिक्सी ते म्हणून. लाडवाचो पिठो सुको सुको जाला म्हणून सुराय गोडाचें मेल परतून माम घालना आसा. म्हळ्यार म्हणलें न्ही, इंग्लिशान एक सांगणी आसा, too many cooks spoil the broth म्हणून, तशें जालें. सगळ्यांनी एक एक सांगचें जालें, फायनली कालें जाता गोत्तू ना म्हाका. हे म्हज्या मम्मीन सायडीन काडून दवरल्यात घरा व्हरूंक म्हणून, मेजून पंचवीस दवरल्यात, एक चड ना एक उणें ना. तांते कितले खाता गोत्तू ना म्हाका.
माई नत्रांक पुरा वाट्टे आसा. माई नत्रांक पुरा वाट्टे.
भुरगीं पुरो जेवंक बसलीं. आमची माई नातरांक पुरा वाडटे आसा. तिका बारी खुशी आज पुरा नातरां ಒಟ್ಟು कायल्यान म्हणून. आतां लाडू पुरा रेडी जाले, पॅक जावन आतां घरा व्हरूंक पुरा पॅकिंग करन आसा. करचे हांगा व्हरचे घरा. कोणायकी जाय जाल्यार ऑर्डर दिवी येता. ऑर्डर कोणाक दितात म्हणून गोत्तू ना म्हाका, सांगचा सांगूंक सांगलें हांवें. आतां आमचें काम पुरो जालें. आतां आमची फॅमिली पळया. लाडू करूंक कितली जाणां लागली कळ्ळें न्ही. पाटी वेच.
राईट बाय वजे वजे.
पुरो भरून हाडून आयला वेळे आनी शिवेता.
येस.
बाय. तुमकां पुरो हांवें सांगल्लें लाडवाची रेसिपी समजली की गोत्तू ना म्हाका. मात्र लाडू आमचे रेडी जाले, सुपर जाल्यात.
प्रायज.
कराटे चॅम्पियनशिप
कसले प्रायज?
First prize. आज हांवें फर्स्ट टायम हो व्लॉग केलो आमचे चेडूं कराटे चॅम्पियनशिपाक गेल्ल्याक. ते गेल्ल्याक एक ट्रॉफी हाडून आयलें. कंग्रॅच्युलेशन्स.
ताणें वचून ट्रॉफी हाडच्या की हांवें हांगा व्लॉग केल्ल्या की सार्थक जालें. एक व्हिडियो करूंक कितले कश्ट म्हणून म्हाका आज कळ्ळें. मस्त पेशन्स लेवल आसा जाका आनी म्हण जायना म्हाका जाल्यार ही व्हिडियो खर्चांक पुरा हॅट्स ऑफ. तुमकां सर्वांक आमच्या लाडवाची रेसिपी समजली की ना गोत्तू ना म्हाका, जाल्यार आमकां फॅमिली मेम्बर्सां ಒಟ್ಟುಗ್ बसून प्रिपेर करूंक उलोवंक पुरा गम्मत जालें आमकां. मस्त तेंपा उपरांत लायक वर्सां उपरांत तूं म्हण येत ಒಟ್ಟುಗ್ बसून आमी पुरा टायम स्पेंड केलो. तशें तुमकां आज म्हजो व्लॉग पसंद जाल्यार लायक करा, कमेंट करा, शेअर करा आनी सबस्क्रायब करा आनी म्हज्या भयणी आशलिनाक सपोर्ट करा. Bye bye, thank you.